गणित हा विषय थोडक्यात हा गणित विषय आहे, इंग्लिशमध्ये मॅथ. याला सगळ्यात जास्त वेळ आपल्याला द्यायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा अभ्यासाची सुरुवात करताना तुम्हाला इथून करायची आहे. याच पुस्तकातला प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. नवनीतचं मार्गदर्शक गाईड डायजेस्ट जे आहे हे इंग्लिश मीडियमचं आणि हे मराठी मीडियमचं आपल्याला एकच पाहिजे. जो इंग्लिश मीडियमचा विद्यार्थ्यांनी ते त्याने घ्यायचं ते म्हणजे सगळे पुस्तक एकाच, सगळे विषय एकाच पुस्तकात आहेत. ते पुस्तकही तुमच्याकडे सगळ्यांनी घेतलंय, तुम्ही ते तुमच्याकडे आहे ऑलरेडी आहे, कोणाकडे जुनं आहे कोणाकडे नवं आहे, पण हे पुस्तक आहे सगळ्यांकडे. आवाज येतोय माझा? चेक करेल का? आणि नंतर याच्यातून पाहायचंय, याच्यातून तो प्रत्येक प्रश्न पाहायचा. प्रत्येक प्रश्न सुरुवातीला अभ्यास करताना लिहायचा. मला एक फार दुर्दैवाची गोष्ट तुमच्याकडे आढळली, मी बऱ्याच विद्यार्थ्यांना भेटल्यानंतर, की असं समजलं मला की क्लासमध्ये झालेलं विद्यार्थी लिहून घेत नाहीत. दररोज तुम्हाला लिहून घेण्यासाठी वेळ दिलेला असतो आणि गणित विषय जर तुम्ही लिहून न घेता शिकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही स्पष्टपणे घरच्यांना फसवत आहात. एवढा कोणी मास्टर नाही की जो फक्त आपले पिक्चर पाहिल्यासारखं पाहून गणिताची उत्तरं देईल असा. एवढं सोपं गणित नवोदयचं नाही किंवा कोणतंच नसतं. पण फार दुर्दैव आहे की मी बघितलं पन्नास टक्के विद्यार्थी स्वतःला अल्बर्ट आईन्स्टाईन सारखं समजित, आम्हाला सगळं येतंय आणि ते असं मस्त बघत बसतात मोबाईल. तसा हेतू अजिबात नाही. तुम्हाला अजिबात एकही मार्क सहज मिळणार नाही. तुम्हाला व्यवस्थित त्याच्यासाठी मी सांगितलं होतं की जवळजवळ दोनशे रुपयांची रजिस्टर आणायचं मोठं, ज्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न व्यवस्थित लिहिलेला पाहिजे, त्या उत्तराच्या स्टेप सुद्धा तुम्ही व्यवस्थित लिहिलेल्या पाहिजे. त्या पद्धतीचा अभ्यास आपल्याला करायचा आहे तरच इतर उदाहरणं गणिताची तुम्हाला सोडवता येणार आहेत. एकदा जर आयुष्यात तुम्ही इथून पुढे तसं केलं किंवा इथून मागे ज्यांनी केलं असेल त्यांना आयुष्यात पुन्हा असं गणित शिकण्याची गरज कुणाकडून पडणार नाही. सहज तुम्ही कुठल्याही गणिताची उत्तरं सहज देऊ शकता. एक आत्मविश्वास तुमच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम हा विषय तुम्हाला भविष्यात करणार आहे. आयुष्याचं भविष्याचं सगळं गणिताचे बेसिक नियम तुम्हाला या नवोदयच्या परीक्षेत पाहायला मिळणार आहेत.
या हेतून कितीतरी विद्यार्थी आपल्याकडे असतात. या रघुकुलमध्ये मी ते विद्यार्थी पाहिलेत की सर परीक्षेचं काय, परंतु आम्हाला तुमच्या तिथं गणित छान समजतं, हा हेतू बऱ्याच विद्यार्थ्यांचा आहे. आणि अशा ठिकाणी जर काही विद्यार्थी स्वतःला फसवून आपल्या आईवडिलांना फसवीत असतील तर ते फार दुर्दैव आहे. लिहून घेतलंच पाहिजे आणि झा लिहून घेतलेलं जशास तसं परत त्याला आठ आठ दहा दहा दिवसाला व्यवस्थित रिव्हिजन केलं पाहिजे. असं करणारे तुमच्या क्लासचे बरेच विद्यार्थी आहेत, त्यांचे खूप मेसेज मला इकडे तिकडे आलेले दिसतात की ते दररोज सांगितलेला अभ्यास तेवढा लिहून ते स्क्रीनशॉट म्हणजे फोटो काढून ते तुमच्या मॅडमकडे इकडे तिकडे त्या मोबाईलला पाठवलेले असतात. ते जे इमानदारीने अभ्यास करणारे, एक सातारा या ठिकाणाहून विद्यार्थिनी आहे आ, शिंदे म्हणून, त्या विद्यार्थिनीचे आ रितिका रितिका ती विद्यार्थिनी दररोज एकदाच सांगितलेलं आहे तेव्हापासून तिनं कधीच खाडं केलेलं नाही, कधीच थांबलेली नाही. दररोज तुमच्या सोबतची विद्यार्थिनी ती तुमच्या सोबतच आहे, त्याचंच उदाहरण सांगतो तुम्हाला. दररोज सोडवते, नित्य नियमाने सराव म्हणून सोडवते, लिहून तर घेतेच क्लासमधलं, त्याचे तर रजिस्टर वेगळे आहेत, सराव करावा लागतो. गणित हा विषय असा आहे की त्याचा परत परत सराव करावा लागतो, म्हणजे थोडक्यात अभ्यास करावा लागतो. आणि सरावाने साध्य होणारी गणित ही कला आहे, एवढ्या सहज नाही. आणि पंधरा पेक्षा कमी जर मार्क तुम्ही घेत असाल तर आपण नवोदयला लागण्याची अपेक्षा ठेवायची नाही गणितला. म्हणून तुम्हाला चार महिन्याचा वेळ आहे. गणितलाही शिकण्यासाठी रोज फक्त चौदा प्रश्न सोडवले म्हणजे दोन स्वाध्याय सोडवले तर एका महिन्यात तुमची त्याची रिव्हिजन होते. चार महिन्याचा वेळ आहे, इमानदारीने दोन महिने अभ्यास करा, प्रत्येक परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क तुम्हाला मिळू शकतात. पण इथं स्वतःचा प्रामाणिकपणा फार महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट, पुस्तक कोणतं, हीच पुस्तक वापरायचंय. दररोज दोन स्वाध्यायांचा अभ्यास केला पाहिजे. सर फार जड होतोय हो, एवढा वेळ शिल्लक नसतो. किमान एक तरी करा, किमान एक स्वाध्याय, एक एक्झरसाइज त्यातली सोडवा. सात प्रश्न असतात, फार तर कुठं आठ दहा असतील, कुठं ते चार पाचच असतील. सात प्रश्न इमानदारीनं प्रामाणिकपणे स्वतःशी स्वतःला काहीतरी करायचंय असं म्हणून सोडवा, निश्चित तुम्हाला तो रिव्हिजन होऊन जाईल. जेवढ्या व्यवस्थित सोडवाल, जेवढ्या पद्धत व्यवस्थित लक्षात ठेवाल, त्या पद्धतीमध्ये जर व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला गणिताला चांगले मार्क मिळते. पुस्तक वापरायचे हे.
या पुस्तकातला गणित विषयाचा प्रत्येक प्रश्न हा युनिक आहे. युनिक म्हणजे प्रत्येक प्रश्नामध्ये नवीन काहीतरी नियम आहे आणि तो काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहता येतो किंवा क्लासमध्ये तुम्हाला शिकवला आहे. सर आतापर्यंत आम्ही लिहून घेतलं नाही, मग काय करायचं? तर तुम्ही तो पुस्तक ते रेकॉर्डिंग काढायचं, पुस्तक एका बाजूला ठेवायचं, रेकॉर्डिंग मध्ये लिहिलेलं जशास तसं बघायचं, त्याची पद्धत कशी त्यांनी दिलेली ती पाहायची आणि त्या पद्धतीने ते उदाहरण स्वतःला जोपर्यंत मनानं लिहिता येत नाही तोपर्यंत सराव करायचा. सातच सोडवायचे रोज, तरी पण तुमच्या दोन रिव्हिजन होऊन जातात आणि तुमचं काम होतंय. आता एवढं तरी तुम्ही करायला पाहिजे का नाही? करायलाच पाहिजे. स्वाध्याय त्याच्यामध्ये असाइनमेंट ते किमान एक, आणि ज्याला वाटतंय की मला वेळ आहे तर सकाळी एक आणि संध्याकाळी एक, दोन स्वाध्याय सोडवा, भरपूर झाले भरपूर, आणि दोन क्लासमध्ये डबल रिव्हिजन तुम्हाला होते, त्याचा एक फायदा मिळून जाईल. याच्यासोबत तुम्हाला गणित विषयाचं काय करायचंय तर काय नाही, सूत्रांची एक पीडीएफ आहे जी तुम्हाला मिळेल किंवा पाठवलेली असेल, काही जणांकडे असेल किंवा काही जणांना नंतर मिळेल, अनाउन्समेंट मध्ये येईल ती सूत्रांची पीडीएफ. म्हणजे पहिल्या पाठात कोणते सूत्र आहेत, दुसऱ्या पाठातले कोणते सूत्र पाठ करायचे, तिसऱ्या, आणि पाठ कसे करायचे, हे सगळे सूत्र एका कागदावर लिहिलेले आहेत, ते पाठवले जातील. ते स्वतः एक छोटीशी रजिस्टर डायरी करायची, जरा मोठी डायरी आणायची, लहानी डायरी नाही, मोठी डायरी म्हणजे एवढी जरा चांगली, ते एल आय सीच्या याच्या डायऱ्या येतात तशी. गेल्या वर्षीचा एक विद्यार्थी होता, त्यानं बाइंडिंग करून घेतलं होतं, ते बाइंडिंग त्या मशीनवर जाऊन, असं ते लाल रंगातले मोठे रजिस्टर नसतात का, तसं तसं बनवलं होतं, ते दररोज वाचत होता, वीरसिंह ठाकूर म्हणून तो विद्यार्थी. ती डायरी जर तुम्ही दररोज वाचत असाल तर एकही सूत्र तुमच्याकडून चुकून राहणार नाही आणि ते दररोज वाचल्यामुळं ते एक महिन्यामध्ये सरळ पाठ होऊन जाईल. तुम्ही दोन मिनिटात असं झोपताना, आराम करताना, कुठतरी बसताना ते सहज वाचू शकता. किमान दिवसातून एकदा वाचलं पाहिजे. सर याच्यानंतर या पुस्तकाचा अभ्यासासोबत काय करायचं, काय नाही करायचं, तुम्ही जर फारच त्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल तर सुरुवातीला जो आठ प्रश्नपत्रिकांचा संच आहे तो प्रश्नपत्रिकेत त्यातल्या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करायचा. आता ह्या सगळ्या अभ्यास सोबत तुम्हाला एक प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवायला पाहिजे. सर दररोज एक म्हणल्यावर दोन तास लागतील, नाही लागत, तुम्ही लय हुशार आहेत, तुमच्यातले काही विद्यार्थी एका तासाच्या आतच पेपर सोडवितात, परंतु ती तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. एवढा कॉन्फिडन्स काही विद्यार्थ्यांना आलाय की एकोणपन्नास मिनिटांमध्ये पेपर सबमिट करून, पण त्याच्यामुळे दोन तीन तरी चुका तुमच्या घडतात. तसं करायचं नाही. कोणालाही मोठं ट्रॉफी भेटणार नाही, मोठा अवॉर्ड भेटणार नाही, कुठलंही मेडल मिळणार नाही की बाबा दोन तासाचा पेपर होता तो एकाच तासात पूर्ण केलास, असं अजिबात होत नाही.
दिलेल्या दोन तासांचा पूर्ण उपयोग केला तर तुम्ही जास्तीत जास्त आणखी दोन तीन मार्क जे कटलेले आहेत ते वाढवू शकता, तर त्याचा फायदा सगळ्यात जास्त होईल. एक प्रश्न चुकला तर पन्नास ते शंभर पोरं आपल्या पुढे जाणार आहेत, तर जागा ऐंशीच आहेत, म्हणजे चान्स जाऊ शकतो, गृहीत धरायचं असा आहे. आणि पुण्याकडे तर निश्चित जातो असा आहे. म्हणजे समजा अठ्याहत्तर प्रश्न बरोबर यायला पाहिजे होते सरासरी, पेपर कसा निघतोय त्याच्यावर डिपेंड असतं, कधी सत्याहत्तर प्रश्नांची सरासरी असते. आणि तुम्ही जर कशा शहात्तर राहिलात पुणे साईडला, तुमचा नंबर लागत नाही. तशीच जवळजवळ कंडिशन धाराशिवची आहे. जास्त सगळी जागृती या परिसरात झालेली असल्यामुळं इथंही तसं घडतं. त्यात काही थोडासा जो म्हणजे सहकार्य होत असेल तर थोडंसं तुमचे ते सामाजिक आरक्षण काय असतील किंवा महिलांसाठी थोडंसं जास्त, मुलींसाठी प्राधान्य आहे त्यांना मिळतो हा भाग. त्याच्यानंतर या सूत्रांच्या पीडीएफ सोबत तुम्हाला प्रश्नसंच सुरू करायचे आणि त्यातला पहिला प्रश्नसंच आहे नवनीतचा. का तर त्याच्यामध्ये याच्यात जशी उदाहरणं आहेत तीच उदाहरणं पण संख्या बदलून आलेली. तुम्हाला सुरुवातीलाच असं वाटणार नाही की बाबा बाबा एवढी अवघड परीक्षा असते, असं वाटणार नाही. किंवा हे पाहिलेलं तरी दिसतंय असं एक समाधान तुम्हाला होईल त्याच्यामध्ये. काय पाहिलेलं तरी दिसतंय आपल्याला, आपण हे अगोदर अभ्यासलंय तसं दिसायला लागले असं वाटतं, म्हणून मग त्याच्यामध्ये अवघड वाटणार नाही. म्हणून नवनीतच्या प्रश्नसंचेपासून सुरुवात करायची अभ्यासाला. दुसरी गोष्ट, दररोज एक मग आठ प्रश्नपत्रिका, रोज नाही झाली तर दोन दिवसाला सोडवा, तरी नाही झाली तर आठ दिवसाला सोडवा, पण सोडवणं गरजेचं आहे. ऑफलाईन सराव करण्याची पद्धत त्याच्यात मग ते तुम्हाला सराव होऊन जाईल त्या सगळ्या गोष्टींचा. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढचा विषय येतो अंकगणिताचा. लक्षात ठेवायचं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, रोज एकदा पीडीएफ वाचली पाहिजे, रोज एक तरी स्वाध्याय सोडविला पाहिजे. जर चांगला त्याच्यापेक्षा आणखी काही करण्याची तुम्हाला जर इच्छा असेल तर दोन स्वाध्याय बस झाले, चौदा प्रश्न. आणि याच्यासोबत एखाद्या पेपरचं बघा, पेपर बघणं इथून पुढे गरजेचं आहे. शंभर दिवस आहेत, शंभर पेपर सोडविले तर अतिशय उत्तम. सर नाही हो एवढा वेळ नसतो असं जर तुम्ही म्हणत असाल तर काय हरकत नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा का होईना पण आठवड्यातून एखादा तरी पेपर सोडवा. आणि त्याच्यासाठी मार्केटमध्ये खूप प्रश्न संच आहेत. मला काही लोक म्हणजे काही जणांचे फोन येतात, सर अहो एवढं मोठं तुमचं इन्स्टिट्यूट, एखादं पुस्तक काढा ना. मी म्हणलं पुस्तकं काढायला लय लोक बाहेर बसलेले आहेत, फार बुद्धिवादी आहेत ते, त्यांची सगळी पुस्तकं मार्केटमध्ये आयती उपलब्ध आहेत, विनाकारण डोकं खायची गरज नाही. फक्त जे योग्य आहे ते मी सांगतो, ते वापरायचे. माझ्यापेक्षा सांगितलेलं एखादं लयच दुसरं आवडलं तरीच वापरायचं. आयतं ज्यांनी बनवलंय त्याचा उपयोग करायचा आणि सहज परीक्षा पास व्हायचं, हे सूत्र आहे आपलं.
आलं लक्षात सगळ्यांच्या? याच्यानंतर रोज दोन स्वाध्याय सोडविणं, सूत्रांची पीडीएफ पाहणं, त्याच्यानंतरचा एक एका एक पेपर का सोडवायचा, तर पेपरमध्ये वीस नमुन्याचे वीस प्रश्न आलेले असतात, त्याचा फायदा होतो. आणि थोडंसं काही जी भाषा चेंज असते, थोडं अशा वेगवेगळ्या लेखकांचे पुस्तकं त्यांचंही थोडं बघितलं तर मग आणखी मनाला समाधान वाटतं की बाबा भरपूर बघितलं मी, अशा पद्धतीनं.